नमस्कार, स्वादांची मैफल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. श्रावण महिना आला, गणपती आले की घरोघरी सत्यनारायणाचे पूजन केले जाते आणि त्यावेळी शिऱ्याचा प्रसाद वाटला जातो. तर आज मी माझी मैत्रीण विनया हिची प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. या व्यतिरिक्त पंचामृताची रेसिपीची लिंकही मी सोबत देत आहे.
प्रसादाच्या शिऱ्यासाठी सव्वा प्रमाणात घ्यावे असे म्हणतात, त्यानुसार ही माझी जी मापाची वाटी आहे ती सव्वा वाटी म्हणजे आपला मेजरिंग कप असतो तो एक कप रवा मी इथे घेतलेला आहे. त्याच मापाने सव्वा वाटी तूप म्हणजे एक कप तूप घेतलेलं आहे आणि पाऊण कप साखर घालू शकतो. साखरेचं प्रमाण तुम्ही शिऱ्यामध्ये दूध घालता की पाणी त्याप्रमाणे बदलतं. इथे केळी ही दोन छोटी असल्यामुळे मी दोन केळी घेतलेली आहेत. सात आठ वेलचींची पूड करून घेतलेली आहे. सात आठ मनुका घेतले आहेत. सात आठ काजू बारीक कापून घेतलेत आणि सात आठ बदाम तेही मी स्लाईस करून घेतलेत. दहा ते बारा केसरच्या काड्या आणि इथे आपण अर्धा चमचा दुधाचा मसाला वापरणार आहोत. इथे मी अडीच कप म्हणजे अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही पूर्ण दुधाऐवजी अर्ध दूध आणि अर्ध पाणी असंही वापरू शकता.
त्यावेळी आपल्याला दोन चमचे अजून साखर घालावी लागेल.
आता आपण केळ्यांचे काप करून घेऊया. कढईमध्ये मी रवा घालून घेतलेला आहे. हा मी मीडियम गॅसवर साधारणपणे दोन मिनटं परतून घेणार आहे. रवा भाजल्याने तो पचायला हलका होतो म्हणून आपण तो भाजून घेत आहोत. आता आपण यामध्ये साजूक तूप घालून घेत आहोत. साजूक तूप जास्त प्रमाणात घातल्याने रवा मस्त फुलतोसुद्धा आणि यामध्ये आपण जे केळं घालणार आहोत त्याचा जो ओलसरपणा असतो तो ॲब्झॉर्ब होऊन आपला शिरा चिकट न होता मस्त मोकळा होईल. आता मी गॅस बारीक केलेला आहे. यामध्ये आपण मनुका आणि काजूही घालून घेतोय. तसं तर हे दोन्ही घालणं ऑप्शनल आहे. बदामाचे कापकण आपण घालून घेत आहोत आणि रवा चांगला खरपूस भाजून घेऊया. तीन मिनटं झालेली आहेत. आपण हा रवा मंद आचेवर भाजतोय. या स्टेजलाच आपण ही केळी घालून घेतोय. याचं कारण असं की रवा भाजतानाच केळी घातल्यामुळे तीही मस्त खरपूस भाजली जातात. आपल्या शिऱ्याला त्याचा मस्त स्वाद येतो आणि ही केळी शेवटी घातल्यामुळे काळी पडतात, तसं इथे होणार नाही.
हे पहा, साधारणपणे नऊ ते दहा मिनिटांमध्ये आपला रवा मस्त भाजून झालेला आहे. यातले जे काजू आहेत ते मस्त गुलाबी झालेले आहेत. मनुकांनी पण मस्त तूप पिऊन त्या अशा फुललेल्या आहेत आणि केळं आपण घातलेलं होतं त्यांनीही तूप यातलं शोषलेलं आहे. पूर्ण रव्यातलं जे तूप होतं ते यात शोषलं गेलं आहे. रवा मस्त भाजून फुललेला आहे. आता यामध्ये आपण केसरच्या काड्या घालून घेत आहोत. केसर आणि ड्रायफ्रूट्स घालणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तरच घाला. गॅस मी बंद केलेला आहे. आता आपण थोडंसं दूध घालून घेऊया. यात गोळे फॉर्म होऊ नये म्हणून आपण टप्प्याटप्प्यात दूध घालतोय. आता यावर झाकण ठेवून आपण मंद आचेवर हा पाच ते सात मिनटं शिजू देणार आहोत. हे पहा, पाच मिनिटांमध्ये मंद आचेवर हा शिरा शिजलेला आहे, मस्त फुललेला आहे. यामध्ये आपण साखर घालून घेत आहोत. साखर घालून पुन्हा मिक्स करून घेऊया. साखर विरघळेपर्यंत म्हणजे साधारणपणे चार मिनटं आपण पुन्हा हे बारीक गॅसवर शिजू देऊया. साधारणपणे एक मिनिटभरानंतर आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊया, म्हणजे साखर सर्वत्र एकसारखी विरघळेल. साखरही विरघळलेली आहे. आता यामध्ये सर्वात शेवटी आपण वेलची पूड व दुधाचा मसाला घालून घेत आहोत. या व्यतिरिक्त एक चमचाभर साजूक तूप मी इथे पुन्हा शेवटी घालते आहे, त्यामुळे आपल्या शिऱ्याला खूप छान स्वाद येतो. हे सारं घालून आता आपण मिक्स करून घेऊया.
आपला प्रसादाचा शिरा आता तयार आहे. चला तो काढून घेऊया.
तर हे परफेक्ट प्रमाण वापरून प्रसादाचा शिरा नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. स्वादांची मैफिल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवनवीन रेसिपीच्या लिंक लगेचच येतील. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.